तुम्ही इथे बघू शकता, पापड कढईमध्ये टाकल्याबरोबर अगदी कढईभर एवढा फुलला आहे. हे पापड चारपट फुलतात, अजिबातही तेलकट होत नाहीत आणि मस्त हलके आणि कुरकुरीत होतात. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अगदी सोप्या पद्धतीने फक्त 20 ते 25 मिनिटांमध्ये मस्त कुरकुरीत चमचमीत असे बाजरीच्या पिठाचे पापड करणार आहोत. पापड करण्यासाठी इथे मी 1.5 कप बाजरीचं पीठ घेतलं आहे. रेग्युलर आपण भाकरीसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ इथे घेतलं आहे. 1.5 कप बाजरीचं पीठ आणि यामध्ये 1 कप तांदळाचं पीठ, रेशनच्या तांदळाचंच पीठ इथे मी वापरलं आहे. बघा, दोन्ही पीठं मस्त अशी बारीक आहेत. आता हे दोन्ही पीठं आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. हे पापड जा करायला खूप सोपे आहेत आणि अगदी पटापट तयार होतात. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही हे पापड बनवला तरी अगदी परफेक्टच बनतील. पीठ मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण वाटण करूया. त्यासाठी 8 ते 10 लसूण पाकळ्या, 5 ते 6 हिरवी मिरची, 1 चमचा जिरे याचं वाटण केलं. आता हे पीठ आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये पिठा इतकंच पाणी घालायचं आहे, म्हणजे 2.5 कप पिठासाठी 2.5 कप पाणी यामध्ये मी घातलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून हे पाणी गरम करून घेऊया. तर इथे बघा, आपलं पाणी जे आहे ते गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये 1 चमचा मीठ घालायचा आहे. बघा, अशा पद्धतीने चमचा सपाट करून घ्यायचा. 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा पापडखार. रेग्युलर सर्वांच्या घरामध्ये पोह्याचा जो चमचा असतो त्यानेच यामध्ये मीठ घातलं आहे. तयार लसूण, जिरे आणि हिरवी मिरचीचं वाटण आणि 2 चमचे पांढरे तीळ. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि या पाण्याला मस्त खळखळीत अशी उकळी काढायची. पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आणि जे पीठ आपण घेतलं आहे ते पीठ या पाण्यामध्ये टाकून द्यायचं. आणि आता हे पीठ आपण लाटण्याने मिक्स करणार आहोत, म्हणजे आपल्या पिठामध्ये गुठळ्या होणार नाहीत. तर अशा पद्धतीने लाटण्याने हे पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लाटण्याने पीठ मिक्स करायला खूप सोपं जातं आणि पाण्याला मस्त खळखळीत अशी उकळी आली ना की पिठामध्ये अजिबातही गुठळ्या होत नाहीत आणि व्यवस्थित असं पीठ मिक्स केलं जाते. तर तुम्ही इथे बघू शकता, हे पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि पाण्याचं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. 2.5 कप पिठासाठी 2.5 कप पाणी आपण इथे वापरलं आहे. तर बघा, आता पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर लाटण्याचं पीठ काढून घ्यायचं आणि कुकरचं झाकण बंद करायचं. बघा, हे पीठ सगळ्या बाजूने एकसारखं करून घ्यायचं आणि आता कुकरचं झाकण बंद करून स्लो गॅसवरती एक 15 मिनिटे हे पीठ आपल्याला शिजू द्यायचं आहे. कुकरची शिट्टी नाही झाली तरी चालेल, पण कुकरमध्ये भरपूर अशी वाफ जमा झाली म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित असं शिजते. तर 15 मिनिटे पीठ शिजून घेऊया.
तर बघा, स्लो गॅसवर 15 मिनिटे पीठ शिजवलं. बघा, तुम्ही बघू शकता कुकरमध्ये भरपूर अशी वाफ जमा झाली आहे. तर गॅस बंद करायचा आणि कुकरची पूर्ण वाफ निघून गेली की नंतर हे पीठ मळायचं आहे. पीठ मळण्यासाठी ते मी एक सुती कापड ओला करून घेतला. आता थोडंसं पीठ आपण मळणार आहोत आणि बाकीचं जे पीठ आहे ते कुकरचं झाकण बंद करून ठेवायचं आहे. म्हणजे पीठ थंड नाही झालं पाहिजे, कारण पीठ गरम असतानाच याचे पापड अगदी मस्त असे होतात. तर आता हे पीठ आपण मळून घेऊया. ओला कापड करून घ्यायचा आणि यामध्ये हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ मळून घेतलं ना की पापड कडेने कुठेही चिरत नाहीत किंवा फाटत नाहीत. तर बघा, हे पीठ इथे मी मस्त मऊ लुसलुशीत असं करून घेतलं आहे. तर आता या पिठाचा एक अशा पद्धतीने रोल तयार करायचा. बघा, जोपर्यंत पीठ गरम आहे ना तोपर्यंतच हे पापड करायचे आहेत. पीठ थंड झाल्यावरती मग पापड चिरतात, त्यामुळे पीठ शक्यतो झाकून ठेवायचं. तर बघा, अशा पद्धतीने मी रोल करून घेतला. आता या आवडीच्या आकाराच्या याच्या लाट्या करायच्या आहेत. तुम्हाला पापड किती मोठे किती लहान करायचे आहेत त्यानुसार याच्या लाट्या करून घ्या. हे पापड मी थोडेसे मोठेच करणार आहे. तर अशा पद्धतीने सुरीने याच्या लाट्या पाडून घेऊया. आता आपलं पीठ व्यवस्थित शिजलं आहे की नाही ते पाहण्यासाठी बघा, एक गोळा घ्यायचा आणि हातावरती अशा पद्धतीने चपटा करून बघायचा. बघा, गोळा कुठेही चिरत वगैरे नाही, म्हणजे पीठ व्यवस्थित असं शिजलं आहे. शिवाय आपण स्लो गॅसवरती 15 मिनिटे पीठ कुकरमध्ये शिजून घेतल्यामुळे पीठ मस्त असं शिजते. आता तयार केलेले जे गोळे आहेत ते एका भांड्यामध्ये ठेवायचे आणि याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे आपलं जे पीठ आहे ते गरम राहिलं पाहिजे. आता हे पापड मी इथे या पुरीच्या मशीनवरती करणार आहे. अशा पद्धतीने या मशीनवरती पापड करायला खूप सोपे जातात. एक प्लॅस्टिकचा तुकडा घ्यायचा, त्यावरती पिठाचा गोळा ठेवून दुसरा प्लॅस्टिकचा तुकडा ठेवायचा आणि मशीन प्रेस करायची. बघा किती मस्त पातळसर असे पापड तयार होतात आणि प्लॅस्टिकला अजिबातही चिकटत नाहीत, अगदी सहज हे पापड निघतात. अशाच पद्धतीने सगळे पापड आपल्याला करून घ्यायचे आहेत. फक्त लक्षात ठेवा, जे पीठ आहे ते झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते थंड नाही झालं पाहिजे. अशा पद्धतीने जर पुरीची मशीन तुमच्याकडे असेल ना तर अगदी पटापट आणि मस्त पातळ असे पापड तयार होतात. तर बघा, अशाच पद्धतीने सगळे पापड आपल्याला करून घ्यायचे आहेत. कुठे पापड थोडासा जर जाड वाटला तर पुन्हा एकदा मशीन प्रेस करून घ्या. पापड सुकवण्यासाठी ते मी प्लॅस्टिकचा पेपर अंथरून घेतला, त्याला तेल वगैरे काहीही लावलेलं नाही. हे पापड करताना आपण कुठेही एकही थेंबभर तेलाचा वापर केलेला नाही आहे. आपण कुठलेही वाळवणाचे पदार्थ करताना ते वर्षभर टिकण्यासाठी करत असतो आणि त्याला जर तेलाचा वापर केला तर मग त्याला एक वेगळ्या प्रकारचा वास लागतो, त्यामुळे याला तेल वगैरे लावण्याची काहीही आवश्यकता नाही. हे पापड आपण घरात सावलीमध्ये सुद्धा सुकवू शकतो. तुमच्याकडे जर उन्हाची व्यवस्था नसेल तर एक दिवसभर फॅनखाली हे पापड सुकवून घ्या आणि नंतर दुसऱ्या दिवशी एका टोपलीमध्ये भरून हे पापड उन्हामध्ये ठेवा. आपण तयार केलेल्या प्रमाणामध्ये जवळपास 40 ते 45 मोठमोठे असे पापड तयार होतात. तुम्हाला जर पापड छोटे करायचे असतील तर जवळपास यामध्ये 70 ते 75 एवढे पापड तयार होतात. आता हे पापड मी एक दिवस फॅनखाली आणि नंतर दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये वाळवून घेणार आहे.
तर बघा, हे पापड मी एक दिवसभर फॅनखाली सुकून घेतले आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये. तुम्ही बघू शकता किती मस्त पातळसर असे पापड झाले आहेत, कुठेही फाटले वगैरे काही नाही. पापड तळण्यासाठी तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि तुम्ही इथे बघू शकता पापड कढईमध्ये टाकल्याबरोबर अगदी कढईभर एवढा फुलला आहे. तुम्हाला दुसरा पापडसुद्धा तळून दाखवते. हे पापड खूपच मस्त चारपट असे फुलतात, अजिबातही तेलकट होत नाहीत आणि अशा पद्धतीने पापड करून तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करू शकता. चवीलासुद्धा खूपच मस्त चमचमीत असे लागतात. बघा, खूपच मस्त पापड फुलले आहेत, अजिबातही तेलकट झालेले नाहीत. तर तुम्हाला आजची ही बाजरीच्या पिठाच्या पापडाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. याआधीसुद्धा मी भरपूर वाळणाच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्या नक्की बघा.